आमच्या हातून कोकण निसटलं, पण आम्ही दुधाची तहान ताकावर भागवू, याची कसर विधानसभेत भरून काढू, असं विधान रामदास कदमांनी दिलंय. तसंच मनसे नेते वैभव खेडेकरांवरही रामदास कदमांनी तीव्र अशी नाराजी व्यक्त केली. वैभव खेडेकर हे एक नंबरचे भ्रष्टाचारी असून आरतीने गंभीर आरोप केले, तर राज ठाकरेंच्या फोनमुळे आपण थांबलो आहोत, असा आरोपही रामदास कदमांनी केला आहे.
होती, पण दुर्दैवानं रत्नागिरी आम्हाला मिळालं नाही, त्याबद्दल कुठलंही दुःख नाही. जो उमेदवार पक्षाने दिलेला आहे, युतीने दिलेला आहे, आमच्या डोळ्यासमोर फक्त नरेंद्रजी मोदी यांना तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान म्हणून पाहायचं आहे आणि म्हणून त्यांचे हात बळकट करण्यासाठी, सबंध देशाचं उज्ज्वल भवितव्य घडवण्यासाठी जो उमेदवार दिला आहे तो निश्चितपणे निवडून येण्याचं काम कोकणवासियांनी केल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
कुठेतरी नाराजीचा सूर दिसून येतोय. काल सुद्धा युवा सेना प्रमुख जे होते त्यांनी सुद्धा राजीनामा दिलेला, राजीनाम्याचे सत्र सुरू झालेले रत्नागिरीमध्ये. कुठे नाराजीचा.
नाही, सत्र बित्र काय चालू होणार नाही, बिलकुल नाही. इथं जो उमेदवार युतीने दिलेला आहे, आम्हाला देखील शिवसेनेला सन्मानजनक जागा मिळत आहेत. आमचे 13 सिटिंग खासदार असताना देखील 15 ते 16 जागा आम्हाला मिळत आहेत, एकनाथजी शिंदे मिळत आहेत. कुठेही आमच्यावरती अन्याय झालेला नाही आणि म्हणून जे सिटिंग आहेत ते आम्हाला मिळत आहेत, आणखी आम्हाला 2-3 वाढून मिळत आहेत. अडचण काय आम्हाला? आता जी उणीव आम्हाला भासते कोकणाची आणि धनुष्यबाणाची, ती पोकळी आम्ही विधानसभेला निश्चितपणे भरून काढू, आपल्याला लक्षात येईल. आज आम्ही दुधाची तहान ताकावरती भागून घेऊ, पण विधानसभेला या सगळ्याचं उट्टं काढू आणि संबंध कोकणामध्ये धनुष्यबाण असेल याची आम्ही दक्षता घेऊ.
काही राज्याचा जर विचार केला तर राज्यभरामध्ये आता ज्या निवडणुका जाहीर झाल्यात किंवा उमेदवार दिलेत, तर लढत जी होते ती शिवसेनेचे उमेदवार विरुद्ध शिवसेनेचीच होते जास्त करून, बीजेपी विरुद्ध शिवसेनेची होतच नाही आहे. म्हणजे हा तुमच्या तुमच्यातच संघर्ष नाही का?
नाही, बीजेपी आमच्यासोबतच आहे ना. आता बघा, आम्ही 2 दिवसाच्या आधी एकनाथजी शिंदे आणि मी कोल्हापूरला फॉर्म भरण्यासाठी गेलो होतो शिवसेनेच्या उमेदवाराचे. स्वतः अजितदादा पण होते तिथे, चंद्रकांतदादा होते, जे आव्हाड म्हणून ज्यांनी अपक्ष फॉर्म भरण्याची घोषणा केली होती ते स्वतः होते शिवसेनेच्या उमेदवारांसोबत. आणि म्हणून भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना ही कोल्हापूरला देखील एकत्र दिसली ना आपल्याला. सुरुवातीला थोडं बहुत प्रत्येकाला वाटतं मला सीट मिळावी, मला खासदार व्हावं असं प्रत्येकाला वाटतं, पण एकदा निर्णय झाल्यानंतर त्याला सगळ्या पक्षांनी एकत्र येऊन साथ दिली. हे चित्र आपल्याला कोल्हापूरला देखील पाहायला मिळालं ना. उलट सांगलीमध्ये त्यांची अवस्था काय झाली, सांगलीमध्ये अजून त्यांचा तंगड्या तंगडे अडकतायत आणि एकमेकाला पाडतायत. उद्धव ठाकरेंनी तर कुणाला न विचारता सीट जाहीर करून टाकली, ते स्वतःला बाळासाहेब समजायला लागले. तसं नाही आहे. आणि म्हणून शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी सगळं अलबेल आहे. महाराष्ट्रामध्ये कुठेही चिंता करण्याचं कारण अजिबात नाही.
नागपूरला अमित शहाची भेट जेव्हा घेतली होती त्या भेटीच्या पूर्वी किरण सामंत म्हणतो की मी 100% माझा पेपर पूर्णपणे आहे, पण त्या भेटीनंतर ते मावळ झाले दिसून आले, असं का?
तर त्यांना विचारा ना तुम्ही,
नाही, पण एकत्रित काय वाटतंय, समझोता काय नेमकं झाला असेल?
काहीतरी समजा झालं असेल, त्या मिटिंगमध्ये मी नव्हतो, आता मी कसं सांगू शकेन.
बरं,
पण जो उमेदवार दिला आहे त्याचा उदय सामंत देखील काम करतील असा पूर्ण विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
स्थानिक स्तरावरती मनसेची नाराजी ही स्पष्टपणे बोलून दाखवण्यात आलेली आहे. या बाबतीत महायुतीमध्ये अजूनही
मी आजची पत्रकार गोष्ट घेतले त्याचा मुख्य उद्देश तोच आहे. माझ्याकडे मी सगळे या फाईल आणल्या आणि याच्यामध्ये वैभव खेडेकर इथले जे नगराध्यक्ष होते त्यांची अनेक प्रकरणं मी बाहेर काढली. हे सगळी प्रकरणं मी मुद्दा मांडले तिथे. जवळ 4-5 गुन्हे दाखल झाले त्यांच्यावरती, आणखी 7-8 गुन्हे दाखल व्हायचे बाकी आहेत. फक्त राजसाहेब ठाकरेंनी मला फोन केला, रामदासजी थांबू आता, बस झालं, आपलाच आहे तो, म्हणून मी थांबवलं. वैभव खेडेकर यांनी माझ्या मुलाच्या विरोधामध्ये 19ला राष्ट्रवादीसोबत उघडपणे प्रचार केला. कुठलेही मनसेची आणि राष्ट्रवादी युती नसताना मागच्या 5-6 वर्षामध्ये माझ्या विरोधामध्ये पत्रकार परिषद घेणं, कुठल्या ते क्लिप काढणं, मग ते पत्रकार परिषदेमध्ये घेऊन दाखवणं, मग ते अनिल परबला सोबत घेणं. आता अनिल परबची आणि राज ठाकरेची तर युती नाही ना, नाही ना. मग तरी देखील संजय कदम, अनिल परब, वैभव खेडेकर हे अनेक वेळेला एकत्र दिसतात आपल्याला. उद्देश फक्त एवढाच की रामदास कदमांना त्यांच्या मुलाला खेडमधून संपवलं. माझ्या मुलावर जर उठला असेल तर तुला मी सोडेन का? मनसे म्हणून नाही, कारण राज ठाकरेने वैभव खेडेकरला घेऊन जाणार रामदास कदमच आहे. मीच त्याला जिल्हा म्हणून केला होता. आणि म्हणून सगळी प्रकरण आपण तपासून घ्या, सगळी मी आणले तिथं. त्यावेळेला उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेना सांगितलं होतं की वैभव खेडेकरला अपात्र करायचं नाही नाही. मग हा वैभव खेडेकर आहे उद्धव ठाकरेंचा आहे, राज ठाकरेंचा आहे, शरद पवारांचा आहे, आहे कोणाचा नेमका, आहे कोणाचा नेमका? आणि म्हणून काल त्यांनी स्टेटमेंट दिली की मी मनसेचा आहे म्हणून माझ्यावर तुम्हाला अपात्र केला नाही, चूक आहे. शेवटी मी हायकोर्ट, आमचा शाखा असताना मी हायकोर्टामध्ये गेलो, हायकोर्टातनं शासनाला मी ऑर्डर आणली याच्यावर काय काय करा म्हणून, आणि मग त्याला अपात्र केला मी. तर आपण समजून घ्या, मी मनसे विरुद्ध अजिबात नाही, मनसेच्या कार्यकर्त्यांच्या विरोधामध्ये अजिबात नाही. यानं मग ते बोर्ड लावायचे सुरत, गुवाहाटी, गोवा, काय वस्तू नव्हती. याने बनियन छापायचे, त्याच्यावरती माझ्या बाबतीमध्ये काय कॉमेंट छापायच्या, हे सातत्याने केलंय. कसं आहे, रामदास कदमवरती बोललो, एखादा व्यक्ती बोलली की त्याला प्रसिद्धी मिळते, आणि मग आयती प्रसिद्धी घेण्यासाठी माझ्या विरोधामध्ये फक्त पत्रकार परिषद घ्यायच्या आणि प्रसिद्धी मिळवायची, हा एक कलमी कार्यक्रम मागच्या अनेक वर्षापासून चाललेला आहे.
अजूनसुद्धा राजसाहेबांसाठी मी थांबलो आहे, नंतर आणखी 7-8 गुन्हे ते दाखल होतील आणि या तडीपार होईल इथून. जे खेडमधला आतापर्यंतच्या इतिहासामधला नंबर 1 भ्रष्टाचारी नगराध्यक्ष कोण असेल, मी जबाबदारीने बोलतोय, तर वैभव खेडेकर आहे. यांनी लुटली नगरपालिकेला अक्षरशः. आणि सगळी कागदपत्र बाहेर आहेत, सगळी आहे. आणि तेवढ्यासाठी त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली बघा, ती मी पाहिली मुंबईला, मला आश्चर्य वाटलं. म्हणजे चौघाच्याच उलटे बोंबा. म्हणजे राज ठाकरेंची सहानुभूती मिळवण्यासाठी, मनसैनिकांची सहानुभूती मिळवण्यासाठी माझ्यावरती बेछूट आरोप करायचे आणि मला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करायचं, हे धंदे गेल्या अनेक अनेक वर्षापासून चालले तिथं वैभव खेडेकरांचे. आणि म्हणून आता युती असताना देखील तटकरेचं काम करतात की नाही देव जाणे, कारण यांचा बोलीचा धनी उद्धव ठाकरे आहे, हे नावाला फक्त मनसैनिक आहे. अनिल परब आहे, एक भवनेला बसला आहे साई शर्टचा मालक, हे यांनी सगळी गँग आहे, ग्रुप आहे सगळा. आणि यांचा उद्देश फक्त एकच, रामदास कदम त्याच्या मुलाच्या उद्यात काम करणार. मी एवढं सांगतो, यांच्या 100 पिढ्या खाली उतरल्या तर आमचं कोणी बाकी करू शकणार नाही, कारण जनता आमच्यासोबत आहे, विकास आमच्या माध्यमातून होतोय, आम्हाला कुठली काळजी नाही. धन्यवाद.